हाय फ्रेंड्स, आज आपण गुळांबा ही रेसिपी पाहणार आहोत. murrabba म्हणतात किंवा गुळांबा म्हणतात, जो की आपण गुळापासून तयार करणार आहोत. या दिवसातच आंबे मिळतात, म्हणजे कच्च्या कैऱ्या मिळतात. आपण वर्षभरासाठी स्टोअर करू शकता. खूप छान आणि चवीला पण एकदम भन्नाट असा गुळांबा आपण आज करणार आहोत मैत्रिणींनो. त्यामुळे व्हिडिओ video कुठेही स्किप करू नका, पूर्ण video पहा. त्यासाठी बघा, मी दोन कच्च्या कैऱ्या घेतल्या आहेत. एक मला तोतापुरी मिळाला, तो अजिबातच तोतापुरी आंबट नसतो, आणि दुसरा जो मिळाला आहे तो पण अजिबात आंबट नाही. कैरी खूपच छान मिळाली. दोन्ही पण दोन्ही मिळून आपला एक किलो आहे. मी दोन प्रकारचे मुरंबे बनवणार आहेत, त्यात मी एकच आत्ता दाखवणार आहे. हा बघा तोतापुरी छान आपण धुवून घेतला आहे, पाण्यामध्ये ठेवला होता तासभर, त्यानंतर धुवून पुसून घेतला आहे. आणि हा साधा आंबा आहे राजापुरी. दोन्ही पण छान मी त्याचे हे काढून घेणार आहे, वरचं साल काढून घेणार आहे पिलरच्या साह्याने. तुम्हाला चाकूनी काढायचं असलं तर चाकूनी पण काढू शकता. अशा प्रकारे video पूर्ण पाहायचा आहे, स्किप करायचा नाही मैत्रिणींनो. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन लगेच मिळेल. हे बघा, अशा प्रकारे आपण छान असा गुळांबा किंवा murrabba ही रेसिपी पाहणार आहोत. खूपच सुंदर आणि खूपच पटकन होणारी रेसिपी आहे. फक्त थोडासा आपल्याला वेळ द्यायचा आहे त्यासाठी. हे बघा, मी साल काढलं आणि लाईट गेली, त्यामुळं मी जास्त वेळ ठेवू पण शकत नव्हती, कारण पावसामुळे कधी लाईट येईल सांगता येत नाही. अशा प्रकारे मी वरचं साल पूर्ण काढून घेतलं आणि किसनी, मी मोठी किसनी घेतली आहे. किसनीच्या साहाय्याने मी किसून घेणार आहे. पूर्ण अंधार होता, लाईट कधी येईल सांगू शकत नाही, म्हणून मी अंधारातच त्याचा किस करून घेतला. अशा प्रकारे मोठा घेतला आहे. तुम्हाला छोटा घ्यायचा असेल किस करून तरी पण तुम्ही घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे जाडसर आपण घ्यायचा आहे. आंबे खूपच कडक होते. त्यानंतर मी त्यातलं जे पाणी असतं ते पिळून काढलं. जेवढा आपण आंब्याचा किस घेणार आहे पिळलेला, तेवढाच गूळ घ्यायचा आहे. मी इथे सेंद्रिय गुळाचा वापर केला आहे. तुमच्याकडे जो गूळ असेल अवेलेबल तो तुम्ही वापरू शकता. अशा प्र अशा प्रकारे मिक्स करायचा आहे आणि आपण ते रात्रभर झाकून ठेवणार आहोत, म्हणजे तो गूळ आहे छान मुरेल आणि खूपच छान चव लागेल. बघा, सकाळी बघू शकता गूळ आपला छान विरघळला आहे. तर नंतर आपण गॅसवर ठेवला आहे. बघा, अशा प्रकारे छान त्याचा गूळ आपण विरघळून घेणार आहोत आणि पाक करणार आहोत. म्हणजे जो आपला गुळांबा आहे तो अजिबात खराब होणार नाही, वर्षभर छान टिकेल. मी जास्त प्रमाणात केला नाही, कारण आमच्याकडे जास्त आवडत नाही, म्हणून मी थोड्या प्रमाणातच केला आहे. अशा प्रकारे छान बघा चटचट चटचट करून द्यायचा आहे. त्या खूप सुंदर. त्यामध्ये आपण चार लवंगा आणि दोन छोटे दालचिनीचे तुकडे टाकले आहे, त्याने खूपच छान स्वाद लागणार आहे आणि जो आपला गुळांबा आहे तो पण छान टिकणार आहे. अशा प्रकारे आपला पूर्ण गूळ वितळेपर्यंत आपण सारखं हलवत राहायचे, म्हणजे तो खाली तळाला लागणार नाही. आणि जाड बुड बुडाच्या भांड्याचा इथे वापर करायचा आहे. खूप छान चवीला एकदम भन्नाट असा आपला गुळांबा बघा तयार झाला आहे. गूळ पण आपला पूर्ण सगळा विरघळला आहे. इथे बघू दाखवते मी तुम्हाला कशी तार बघायची आहे बघा त्याची, म्हणजे आपला जो गुळांबा आहे तो छान आपला शिजला गेला आहे. हे बघा अशा प्रकारे एक हे बघा अशी अशा प्रकारे आपली तार निघली पाहिजे, म्हणजे तुमचा गुळांबा वर्षभर टिकेल, अजिबात खराब होणार नाही. मी असाच रात्रभर ठेवला होता, दुसऱ्या दिवशी बघू शकता अशा प्रकारे आपला गुळांबा तयार झाला आहे. बघा त्याचे जे आपण किसलेले आहे ते किती छान आणि सुंदर दिसत आहेत. गुळाच्या कलरमुळे असा झाला आहे. तुमच्याकडे तुम्हाला जर सेंद्रिय गुळ वापरायचा नसेल तर तुम्ही वापरू शकता. येथे तुम्हाला बाउलमध्ये मी सर्व करून दाखवत आहे. बघा मैत्रिणींनो किती सुंदर आणि चव पण खूप छान लागणार आहे, कारण आपण येथे लवंग आणि दालचिनी टाकली आहे, त्यामुळे त्याला खूपच छान चव आणि महत्त्वाचं म्हणजे तो वर्षभर राहणार आहे. असला असा आपला गुळांबा तयार झाला आहे. खूपच सुंदर आणि एकदम भन्नाट चवीचा गुळांबा murrabba तयार आहे. खूप छान असा तुमच्यासाठी रेसिपी आणली आहे. माझा video आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुढच्या रेसिपीसाठी तयार राहा. सर्वांचे मनापासून आभार. Bye bye.